तर सगळ्यात आधी फ्रेंड्स तुम्ही या ब्लाऊजचं फिटिंग बघा, तर कुठेसुद्धा आपल्याला काकेत एक प्लेट किंवा फुगा आलेला दिसणार नाही. अगदी परफेक्ट आणि फिनिशिंगसोबत आपलं जे फिटिंग आहे आजच्या ब्लाऊजचं तर ते आपण आज बघणार आहोत. तर मला खूप साऱ्या ज्या कमेंट आहेत तर त्या आलेल्या आहेत की काकेमध्ये जो आहे फुगा येतो किंवा बॅक साईडला स्लीव्जमध्ये फुगा येतो. तर काकेमध्ये फुगा येण्याची तीन कारणं आहेत. मेन जे कारण आपलं आहे तर ते मुंडा आणि स्लीव्हचा जर शेप चुकला तरीसुद्धा फुगा येतो. आणि दुसरं म्हणजे छातीमध्ये आपलं जे जर ब्लाऊज लूज असेल तरीसुद्धा आपल्या काकेमध्ये जे आहे फुगा येतो. आणि तिसरं म्हणजे असं आहे की जर आपण ब्लाऊज व्यवस्थित शिवतो पण आपल्याला जर फिटिंग अजिबात व्यवस्थित जमलं नाही तर सगळ्यात महत्त्वाचं फिटिंग असतं ब्लाऊजमध्ये, तर ते जर आपण व्यवस्थित नाही केलं तर ब्लाऊज जे आहे पूर्ण बिघडतं आणि काकेमध्ये आपल्याला फुगा बॅक साईडला किंवा फ्रंटला. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण परफेक्ट फिटिंग ब्लाऊज जे आहे कसं करायचं तर ते बघणार आहोत. अगदी सिंपल पद्धतीने मी तुम्हाला इथं सांगितलेलं आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ज्या काही तुमच्या चुका होत असतील तर त्यासुद्धा तुम्ही रिपेअर करू शकता. तर आता हा आपला गळा बघा, आपण फ्रंट तयार केलेला आहे आणि हा जो गळ्याचा शेप आहे तर तो वर खाली झालेला आहे. तर प्रत्येक ब्लाऊजला असं होत नाही, काही ठराविक जे ब्लाऊज असतात, समजा आपलं माप जे मोठं असलं तर ठराविक जे ब्लाऊजला आहे असं गळा जो आहे वर खाली होऊ शकतो. तर त्यावेळी आता आपण काय करायचं की गळा जो आहे आपण दोन्ही सेम लेवल करून घ्यायचे आहेत. गळ्याच्या ज्या बाजू आहेत तर त्या दोन्ही लेवल करून घ्यायच्या आहेत. जसं की मी इथं करत आहे. सगळ्यात आधी मी इथं खडूने मार्किंग केलेलं आहे दोन्ही साईडला. आता हा गळ्याचा शेप बघू शकता आपला व्यवस्थित अजिबात आलेला नाही शिवल्यानंतर, फ्रंट पार्ट तयार केल्यानंतर. तर आता आपण इथं द्यायचं आहे आपल्या गळ्याला शेप. तर मी इथं खाली मार्किंग केलेलं आहे, तर दोन्ही साईडला आपण मार्किंग करून घेतलेलं आहे सेम. म्हणजे या मार्किंगमुळे काय होतं, आपली जी आय आणि हुकची पट्टी असते तर ती सुद्धा सेम होते, तर ती सुद्धा आपली वर खाली होत नाही. तर आता एक शेप मी असं गळ्याला दिलेला आहे. त्यानंतर आपण असं दिलेल्या शेपनुसार आपण हा जो आपला एक पार्ट आहे तर तो कट करून घ्यायचा. तर आता हे बघू शकता आपण एक साईड जे आहे असं गळ्याला शेप दिलेला आहे. तर आता दुसरी साईडला आपण सुद्धा असा शेप द्यायचा आहे. तर जसं की तुम्ही बघू शकता की आपण फ्रंट पार्ट तयार करून घेतलेला आहे, बॅक पार्ट सुद्धा तयार करून घेतलेला आहे आणि स्लीव्ज तयार करून घेतलेला आहे. तर आता फक्त आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की हे तीन जे पार्ट असतात तर जॉईंट करताना आपल्याला काय काय प्रॉब्लेम होतो तर ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कारण तुमचं कितीही फिनिशिंग चांगलं असेल स्टिचिंगचं, पण तुम्ही जर ब्लाऊज फिटिंग करताना जर चुकला तर ते ब्लाऊज जे आहे अजिबात व्यवस्थित बसत नाही, घातल्यानंतर सुद्धा ते व्यवस्थित अंगात बसत नाही किंवा ते दिसताना सुद्धा त्याचं जे फिनिशिंग आहे अजिबात व्यवस्थित दिसत नाही. तर आता तिथं बघू शकता की आपण दोन्ही पार्ट जे आहेत असे समान करून घेतलेले आहेत. आता थोडासा जो गळ्याचा पार्ट आहे माझा एक्स्ट्रा राहिलेला होता तर तो सुद्धा आपण व्यवस्थित असा कटिंग करून घ्यायचा आहे. आणि जी आपली आय आणि हुकची पट्टी आहे तर त्या दोन्ही सेम करून घ्यायच्या आहेत.
आता हा गळ्याचा शेप बघू शकता, खूप छान असा आपला व्यवस्थित गोल आकार गळ्याला जो आहे आलेला आहे. तर आता आपण याला लावून घेणार आहोत पायपिंग. तर सिंपल, अगदी मी सिंपल पायपिंग लावलेली आहे, अजिबात यामध्ये कॉर्ड किंवा रेडीमेड पायपिंग मी इथं वापरलेली नाही. अगदी नॉर्मल आपण सिंपल ब्लाऊजला कशी पायपिंग लावतो तशा टाईप इथं आपण पायपिंग लावून घ्यायची आहे. तर दोन्ही साईडला लावून घ्यायची. तर आता दुसरी साईडसुद्धा सेम आपण अशीच लावून घ्यायची. तर अगदी सिंपल आणि स्टेप बाय स्टेप तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगत आहे की आपल्या ब्लाऊजचं जे आहे परफेक्ट फिटिंग कसं करायचं. तर व्हिडिओ जो आहे शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुमच्या पण ज्या काही चुका होत असतील ब्लाऊज फिटिंग करताना तर त्या होणार नाहीत. तर बघा आता आपण गळ्याला व्यवस्थित शेप देऊन पायपिंग आपण लावून घेतलेली आहे ब्लाऊजला. तर आता गळ्याला शेपसुद्धा बघू शकता, खूप छान असा आपला शेप जो आहे गळ्याला आलेला आहे, प्रॉपर गोल शेप आपला आलेला आहे गळ्याला. तर आता फ्रंट पार्ट जो आहे आपण व्यवस्थित असा घेतलेला आहे पायपिंग लावून. तर आता आपण घेणार आहोत आपला बॅक पार्ट. तर बॅकसुद्धा मी एकदम सिंपल बनवलेला आहे, you type मी जो गळा आहे आपला काढलेला आहे. आता त्यानंतर आपण आपला फ्रंट जो पार्ट आहे तर तो असा ठेवून घ्यायचा त्याच्यावरती. तर एक जी साईड आहे तर आपण व्यवस्थित इथं बघून घेणार आहोत की कशी जोडून घ्यायची आहे जोडताना. तर आता आपण नॉर्मली काय करतो, डायरेक्ट आपला फ्रंट पार्ट घेतो आणि शोल्डर जोडतो. तर आपल्याला तसं नाही करायचं. तर काय करायचं, फ्रंट पार्ट जोडताना सगळ्यात आधी आपण इथं बॉटमला बघायचं, हे सेम करून घ्यायचं आहे. बॉटमला एक 2-2.5 इंच आपण हे सेम करून घ्यायचं आहे. वरच्या साईडला आपण मुंड्यामध्ये कमी जास्त इथं कट करणार आहोत, पण बॉटमला सेम करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतरच वरच्या साईडला असं दाखवल्याप्रमाणे आपण इथं एकदम काठोकाठ टीप मारायची सरळ बाजूने. तर आता या ट्रिकमुळे काय होतं की आपलं जे आपण ज्यावेळी ब्लाऊज फिटिंग करत असतो तर त्यावेळी काय होतं, एकतरी बॅकचा पार्ट तरी मोठा होतो किंवा फ्रंटचा पार्ट तरी मोठा होतो. तर असं तुम्ही फिटिंग केला तर एकदम परफेक्ट आपलं जे ब्लाऊज आहे फिटिंग होतं. तर ते कुठेसुद्धा कमी जास्त कापड जे आहे आपला फ्रंट पार्ट म्हणा किंवा बॅक पार्ट म्हणा कमी जास्त अजिबात होत नाही. तर आता ही साईडसुद्धा इथं बघू शकता की आपण अशीच करून घ्यायची आहे. बॉटमला आपण लेवल करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर शोल्डर इथं जोडून घ्यायचं आहे. तर आता ह्या साईडला तुम्ही बघू शकता शोल्डरला आपली जी फ्रंट बाजू आहे थोडीशी इथं एक्स्ट्रा झालेली आहे.
आता मी एकदम काटोकाट टीप मारत आहे बॅक साईडला, कारण आपला फ्रंट जो आहे तर तो फ्रंट पार्ट आपला एका साईडचा थोडासा इथं मोठा झालेला आहे. तर आता हे बघा, आपलं इतकं जे कापड आहे फ्रंटचं इथलं थोडंसं एक्स्ट्रा झालेलं आहे आणि बॅकचं आपलं अगदी व्यवस्थित आहे. आपण बॅकला एकदम काटोकाट टीप मारलेली आहे. तर आता हे जे आपलं शोल्डर आहे एक समान करून घ्यायचं आहे. एक्स्ट्राचं जे शोल्डर आपलं वरती आलेलं आहे तर ते पूर्ण कटिंग करून घ्यायचं. दुसऱ्या साईडला सुद्धा आपण सेम असंच करून घ्यायचं. तर आता बघा, आपण एकदम काटोकाट शोल्डर जॉईंट करून घेतलेले आहेत. त्यानंतर शोल्डर जे आहे तर ते एकमेकांवरती आपण असे ठेवून घ्यायचे आहेत आणि शोल्डर जे आहे तर ते दोन्ही समान करून घ्यायचे आहेत. कारण काय होतं, एका साईडचं शोल्डर कमी किंवा एका साईडचं शोल्डर जे आहे तर ते जास्त होतं कधी कधी शिवताना. तर त्यावेळी काय करायचं, आपण हे नेहमी आपल्या ब्लाऊजला शोल्डर जे आहे असं थोडंसं कट करून घ्यायचं. म्हणजे काय होतं की दोन्ही शोल्डर जे आहेत आपले असं समान होतात. तर आता आपण इथं शोल्डर जोडून घेणार आहोत अर्धा अर्धा इंचाच्या स्पेसवरती. मग अशी आपण काटोकाट टीप मारली होती. तर आता आपण ब्लाऊज जे आहे उलटं केलेलं आहे आणि त्यानंतर एक अर्धा इंच आपण स्पेस सोडून मग टीप व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे स्टार्टिंगला आणि त्यानंतर मग आपण इथं टीप मारून घ्यायची आहे. म्हणजे शोल्डर पूर्ण आपण इथं लॉक करून घ्यायचं. तर दोन्ही शोल्डर मी आता जॉईंट करून घेतलेले आहेत. तर त्याच्यावरती सुद्धा मी काय करणार आहे की एक दापटीप घेणार आहे बॅक साईडला. आपली जी शिलाई आहे शोल्डरची तर ती बॅक साईडला घेऊन त्याच्यावरती मी दापटीप घेणार आहे. कारण घातल्यानंतर काय होतं की कस्टमरचं काय होतं की जी टीप आहे आपली जी शिलाई आहे तर ती बाहेरच्या साईडला दिसते, तर तशी होऊ नये यासाठी आपण काय करायचं, ती जी शिलाई आहे ते जे कापड आपलं अर्धा इंच एक्स्ट्रा आलेलं आहे शोल्डरमध्ये तर ते बॅक साईडला घालायचं आणि त्याच्यावरती आपल्याला इथं दापटीप द्यायची. तर हे बघा, मी अशी दापटीप मारून घेतलेली आहे. तर आता सगळ्यात महत्त्वाचं आपण जे इथं बघणार आहोत की आपल्या ब्लाऊजला जो आहे काकेत फुगा काय येतो, तर आता या कारणामुळे येतो. कारण आपण काय करतो की डायरेक्ट आपण शोल्डर जॉईंट केल्यानंतर डायरेक्टली स्लीव्ह जॉईंट करतो, तर त्याच्यामुळे काकेत जो आहे तो फुगा येतो. आता आपण काय करायचं आहे की स्लीव्ज लावायच्या अगोदर हे दोन्ही पार्ट समान करून घ्यायचे आहेत. बघा, मी तर थोडंसं कापड जे आहे आपलं कट झालेलं आहे. तर एकेकांचं काय होतं की अर्धा इंच जास्त असतं, एक इंच सुद्धा जास्त होऊ शकतं. तर त्यामुळे काय करायचं, दोन्ही पार्ट असेच ठेवून घ्यायचे आहेत, शोल्डर अगदी व्यवस्थित करायचं. आता ही साईड बघू शकता तुम्ही, आपल्याला थोडीशी एक्स्ट्रा झालेली आहे. तर आता हे जे दोन्ही पार्ट आहेत तर ते सुद्धा आपण एकदम व्यवस्थित असे कट करून घ्यायचे आहेत. म्हणजेच एक 2-2.5 इंचापर्यंत हे पार्ट जे आहेत आपले मुंड्याचे समान करून घ्यायचे आहेत. तर हे बघा, आता आपण इथं समान करून घेतलेलं आहे दोन्ही साईडला.
तर आता आपण इथं लावून घेणार आहोत स्लीव्ज. तर आता स्लीव्जमध्ये सुद्धा आपण इथं बघणार आहोत की स्लीव्जमध्ये सुद्धा काय प्रॉब्लेम होतो. तर आता हे झालं आपल्या ब्लाऊजचं. तर स्लीव्जमध्ये पण बघा इथं वर खाली होण्याचं कारण एक स्लीव्हचं हे आहे की स्लीव्ज आपण शिवल्यानंतर ह्या दोन्ही पार्ट जे स्लीव्ज आहेत तर ते असे कट करून घ्यायचे आहेत. तर आता मी 2 इंच इथं माप घेणार आहे. जे आपले फिटिंग आपण करतो स्लीव्हचं तर ते 2 इंच मी इथं मार्किंग केलेलं आहे. आणि त्यानंतर बघू शकता की दोन्ही जे पार्ट आहेत स्लीव्हचे तर ते मी समान करून घेतलेले आहेत 2 इंचापर्यंत. तर हे बघा एकदम समान मी करून घेतलेलं आहे. तर हे सुद्धा कमी जास्त होतं स्लीव्जमध्ये. स्लीव्ज जोडताना आपण हे बघत नाही, पण आपल्याला बघायला हवं तरच आपलं जे फिटिंग आहे व्यवस्थित येतं. तर आता आपण लावून घेणार आहोत स्लीव्ज. तर अशा टाईप आपण इथं स्लीव्ज जोडून घ्यायचे आहे. तर आता सगळ्यात आधी आपण स्लीव्हचा सेंटर पॉईंट काढलेला आहे आणि जी फ्रंट आपण बाजू जोडणार आहे स्लीव्जला तर तुम्ही अर्धा इंच शेप स्लीव्जला जो आहे आतमध्ये दिलेला आहे. आणि त्यानंतर जशी नॉर्मल आपण स्लीव्ज जोडतो तशी स्लीव्ज जोडायचे आहे. आता स्लीव्ज जोडताना सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, जे मार्जिन आहे आपण जोडतो स्लीव्हचं तर ते अर्धा इंचच ठेवायचं आहे. जर तुम्ही अर्धा इंचपेक्षा कमी ठेवला तर काय होतं, जो स्लीव्हचा शेप आहे तर तो व्यवस्थित दिसत नाही. तर त्यामुळे काय करायचं, स्लीव्ज लावताना आपल्याला नेहमी लक्षात ठेवायचं की अर्धा इंचापेक्षा कमी अजिबात आपण स्लीव्ज जे आहे जोडताना कापड घ्यायचं नाही. बरोबर आपण इथं अर्धा इंचच कापड घ्यायचं आहे स्लीव्ज जोडताना. तर आता दुसरी साईडसुद्धा आपण अशीच लावून घ्यायची आहे स्लीव्ज. तर अगदी आपली स्लीव्ह जी आहे परफेक्ट इथं बसलेली आहे, कुठे सुद्धा कापड जे आहे कमी किंवा जास्त झालेलं नाही. तर आता ब्लाऊज सरळ सरळ ब्लाऊजलाच आपण काय करायचं आहे, काटोकाट टीप मारून घ्यायची आहे. एकदम काटोकाट आपण इथं टीप मारून घ्यायची. तर दुसऱ्या सुद्धा साईडला आपण अशीच काटोकाट टीप मारून घ्यायची. तर आता सरळ बाजूने आपण इथं टीप मारलेली आहे ब्लाऊजला. तर ब्लाऊज काय करायचं, उलटं करायचं आणि उलट्या साईडने आता आपण याच्यावरती एक दापटीप मारून घ्यायची. तर दोन्ही साईडला आपण दापटीप मारून घेतल्यानंतरच मग काय करायचं, आपल्या ब्लाऊजचं जितकं काही फिटिंग आहे तर ते ब्लाऊजवर टाकून घ्यायचं. आता ब्लाऊजला फिटिंग टाकताना सुद्धा आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे की प्रॉपर फिटिंगच आपण टाकायचं आहे. जर तुमची समजा छाती 9 असेल आणि तुम्ही जर 9.5 टाकला तर काय होतं, छातीमध्ये हा फुगा हा येतोच. तर त्यामुळे काय करायचं की जितकं आपल्या ब्लाऊजचं मेजरमेंट आहे, आपल्या अंगाचं जितकं मेजरमेंट आहे तितकंच आपण हे मेजरमेंट आहे फिटिंगमध्ये टाकायचं आहे. जसं की थोडंसं जर एक्स्ट्रा झालं ब्लाऊजमध्ये लूज तर काय होतं, ब्लाऊज जे आहे कुठं ना कुठं तरी फुगतं, प्लेट दिसतात. तर त्यामुळे अगदी व्यवस्थित प्रॉपर असं आपलं जे फिटिंग आहे ब्लाऊजचं तर ते करून घ्यायचं आहे. तर आता बघा मी इथं फिटिंगची टीप जी इथं टाकलेली आहे तर ती सुद्धा एका लाईनीमध्ये एक स्ट्रेट अशी आलेली आहे. आणि माया तुम्ही बघू शकता आतमध्ये फुल्ल माया आपली जी आहे, मार्जिन जे आहे तर ती फुल्ल उरलेली आहे.
तर दोन्ही साईडला आपलं 2-2 इंचाच्या, तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते आणि जे मी कटिंग पण तुम्हाला याच्या अगोदर दाखवलेले आहे तर त्यामध्ये सुद्धा 2-2 इंचाची जी मार्जिन आहे फुल आपलं उरलेलं आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चॅनलवरती जर तुम्ही माझ्या नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणता बघायचा आहे तर तो सुद्धा तुम्ही मला कमेंट करू शकता आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला जर काही डाऊट वाटत असेल तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करू शकता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.